नमस्कार. पहिले साक्षीची केस रविराज किल्लेदारकडे होती. त्यानंतर महिपतने म्हणजेच रविराज किल्लेदारने ती केस सोडून दिली आणि महिपतने दुसऱ्या वकिलाला, असे नुसते वकिलावर वकील महिपत बदलत गेला. आता पहिल्यांदाच रविराज किल्लेदारने ती केस घेतली होती, म्हणजे त्याविरुद्धचे त्या केसबद्दलचे सगळे पुरावे रविराज किल्लेदारकडे अजूनही आहेत. त्यांनी तशीच ती फाईल ठेवून दिलेली असते. आता इकडे महिपत दामिनी देशमुखला म्हणतो की पहिले माझ्या मुलीची केस सगळ्यात पहिले ॲडव्होकेट रविराज किल्लेदारने घेतली होती. ते ऐकून दामिनीला धक्का बसतो. दामिनी देशमुख म्हणते, काय मग त्यांनी सोडली का? तेव्हा आता महिपत म्हणतो, काही नाही, त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी सोडली, मला तर काहीच समजलं नाही. ते म्हणाले आम्ही तुमची केस सोडतोय. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, असं होऊच शकत नाही, रविराज किल्लेदार हे नामवंत वकील आहेत आणि ते असं होऊच शकत नाही, ते अजूनपर्यंत एकही केस हरलेले नाहीत आणि तुम्ही काही काय सांगता. तेव्हा दामिनी म्हणते, मग या केसबद्दलचे काही पुरावे, काही माहिती त्यांच्याकडे असेलच ना? तेव्हा महिपत म्हणतो हो असेलच. मग दामिनी म्हणते, ती मागवून घ्या, ती मला आत्ताच्या आत्ता हवी आहे. महिपत विचार करतो, आता ती कशी मागायची, रविराज किल्लेदार तर काही आपल्याला देणार नाही. मग त्याच्या डोक्यात येतं प्रिया, म्हणून तो लगेच प्रियाला फोन करतो आणि म्हणतो, तुझ्या खोट्या बापाकडे जी फाईल आहे ना साक्षीच्या केसची, ती घेऊन ये, ती मला हवी आहे, मला नवीन माझ्या दामिनी देशमुख ॲडव्होकेटला द्यायची आहे. तेव्हा प्रिया म्हणते, अहो तुम्हाला कळतंय का, ती फाईल मी कशी घेऊन येणार? तेव्हा लगेच महिपत म्हणतो, मला उलट प्रश्न करायचा नाही हा, मी सांगितले तेवढं काम करायचं, कशी आणणार, काय करू, कसं आणू, हे मला प्रश्न विचारायचे नाहीत, उलट उत्तरं द्यायची नाहीत, नाहीतर मी काय करतो माहीत आहे तुला. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, बघते मी, प्रयत्न करते. महिपत म्हणतो, प्रयत्न नाही, काम कंप्लीट झालं पाहिजे. या महिपत कामं अशी अर्धवट सोडत नाही, तो काम सगळी फत्ते करतो, तुला माहीतच असेल. तेव्हा आता प्रिया घाबरते आणि प्रिया लगेच संध्याकाळच्या वेळेस घरात कामं नसताना लगेच इकडे रविराजच्या घरी येते. रविराज हा बाहेर गेलेला असतो आणि ती रविराज आणि प्रतिमा डॉक्टरकडे गेलेले असतात आणि तेवढ्यात ही घरात शिरते. सुमन तिच्या रूममध्ये असते आणि नागराज असतो. ती नागराजला सांगते, ती नागराज म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तू जा दादाच्या खोलीत, मी इकडे कोण आलं तर तुला सांगतो. आणि प्रतिमा आणि रविराज हे हॉस्पिटलमधून आता घरी यायला निघालेले असतात, त्यांचं काम झालेलं असतं. आणि प्रिया ही त्यांच्या रूममध्ये शिरते आणि कपाटामध्ये फाईल शोधत असते. सगळ्या फाईली इकडे तिकडे इकडे तिकडे करत असते आणि ती शोधत असते पटापट पटापट. मनातून तर घाबरलेली असते, जर मला किल्लेदारने बघितलं तर वाट लागेल. आणि इथे नागराजला एक फोन येतो, म्हणून नागराज फोनवर बोलत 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 असा बाहेर जातो. रविराज आणि प्रतिमा कधी घरात आले आहेत हे त्याला कळतच नाही. आणि रविराज आणि प्रतिमा दोघंही घरात येतात आणि दोघंही त्यांच्या रूममध्ये शिड्या चढत असतात आणि इकडे ही फाईल बघत असते, पण तिला काही फाईल मिळत नाही. आणि दोघंही त्यांच्या रूममध्ये येतात आणि नेमकी तिला ती फाईल भेटते आणि म्हणते, येस येस मिळाली.
आणि लगेच रविराज आणि प्रतिमा म्हणतात, तन्वी तन्वी तू काय करतेस इथे? आत्ता मात्र रविराज आणि प्रतिमाचा आवाज ऐकून तन्वी म्हणजेच भामटी प्रिया, चोरटी प्रिया घाबरते आणि म्हणते, आई बाबा तुम्ही कधी आलात? मी तुम्हाला आज भेटायला आले होते. रविराज म्हणतो, तुझ्या हातात काय आहे आणि तू कपाट उघडून कपाटामध्ये काय शोधत होतीस? पटकन सांग. आता प्रिया घाबरते. प्रिया काहीच बोलत नाही. रविराज जाऊन तिच्या हातातली फाईल खेचून घेतो आणि बघतो तर काय, तिच्या हातामध्ये साक्षीच्या केसची फाईल असते. तो म्हणतो, ही फाईल तुला कशाला हवी आहे आता? तेव्हा आता प्रतिमा म्हणते, म्हणजे तू इथे फाईल चोरायला आली होतीस? रविराज तुला ही फाईल देणार नाही म्हणून तू चोरायला आली होतीस? अगं तन्वी, तू असं कसं वागू शकतेस? आता रविराजला खूप राग येतो. रविराज तिला हाताला धरतो आणि धक्के मारत घराबाहेर काढतो आणि तिचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, लक्षात ठेव, इथून पुढे या घराची पायरीसुद्धा चढायची नाहीस. तू चोरी करायला येतेस माझ्या घरात, लाज नाही वाटत तुला? चालती हो माझ्या घरातून. आणि रविराज तिला हाकलून देतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.